तर मी पिनॅक मेट्रो इथं आलेला आहो आणि प्रत्यक्षात राधास्वामी सत्संग म्हणजेच पार्लेजी, जिंदाल आणि नादासांद्रा इथून जवळपास 3 किलोमीटर आहे. तिथं काम चालू आहे, पण ते मेट्रो बंद आहेत. आणि मी सत्संगाबाहेर पडल्यावर मला सत्संगातला एक छान कारवाले बोलले, "आपको मेट्रो जाना है?" मला वाटलं की हे समोरच मेट्रो आहे. आणि अशा रीतीनं माझा या ट्रॅफिकमध्ये जवळपास 3 किलोमीटरला पाऊण तास म्हणजे एकच तास वेळ गेला, एक तास वेळ गेला आणि माझा प्रवास सुखकर झाला. राधा स्वामीजी, बाबाजीची दया मेहर की मला अलगद फुलासारखं या स्टेशनपर्यंत आणलं. पिनॅक मेट्रो. मी पिनॅक मेट्रोला आलो आणि या ठिकाणी 60 रुपयाचं तिकीट काढून कनकपुराला मी जात आहो. लास्ट स्टेशन कनकपुरा आणि प्लॅटफॉर्म नंबर 2वरून ही गाडी जाईल आणि तरी माझा प्रवास बंगलोरच्या मानाने कम्फर्टेबल. पुराला प्लॅटफॉर्म नंबर 2कडे जा असं मला सांगितलं होतं आणि त्याप्रमाणे आता मी लिफ्टने जाणार. पुरा असं नाही, लास्ट स्टेशनचं नाव आहे सिल्क इन्स्टिट्यूट. तर मी आता सिल्क इन्स्टिट्यूटला प्लॅटफॉर्म नंबर 2वरनं जात. मला मेट्रोमध्ये चार्जिंग मिळाल्यामुळे आनंद वाटला आणि 82 माझा मोबाईल 100% आता मला करता येईल. अशा रीतीनं मेट्रोचा मला आनंद वाटला. नागासांद्राजवळ पार्ले स्टेशन जिंदाल आहे, तिथंच राधास्वामी सत्संग आहे. मात्र ट्रेन पिण्या स्टेशन इंडस्ट्री सुरू झाली आणि जवळपास 30 लोकलचे स्टॉप आहे. हे बघा, यशवंतपूर, ही जी ग्रीन लाईन आहे, अशा रीतीने हे जवळपास 30 स्टेशन घेतं आणि सर्वात शेवटचं जे आहे ते आहे सिल्क इन्स्टिट्यूट. असा हा ग्रीन जो मॅप आहे हा राधास्वामी सत्संग, यशवंतपूर स्टेशन आणि कनकपूर यासाठी एकत्रच आहे. कनकपुरा आश्रम 5 किलोमीटर दाखवतो आणि 50 रुपये आपलं रॅपिड राईड दाखवतं. तर ही 15 रुपये वगैरे घेईल वाटतं ही बस, कर्नाटक स्टेट ट्रान्सपोर्ट ST. शालाकांक्षी मंदिर किंवा ध्यान कक्षा आहे आणि लोक आता हे ध्यानला उघडा आहे असं म्हणतात. तर मी जात आहो आणि बघतो.
समोर इथे ध्यानासाठी खूप खुर्च्या आणि असं ध्यान कक्ष केलेलं आहे. म्हणजे लाखो लोक जरी आले तर त्यांना आत बाहेर अशा रीतीनं अकोमोडेट करता येईल. बघूया काय प्रोसिजर आहे. अशा बसेस मला वाटतं मेट्रोकडनं येत असतील. हे एन्क्वायरी सेंटर, बाजूला छोटं मेडिटेशन हे आहे. हे एवढं एक मेडिटेशनल राज्य चालवणं आणि साहजिकच हे शेवटी लोकसहभागातून चालेल. आणि आपण जेव्हा बाहेर महाबळेश्वरला वगैरे 10-10, 20-20 हजार रुपये रोज देतो रूमचा, त्या तुलनेत हे नथिंग आहे. शायद मैं भारत माता की बात करने आया तो गुरुजी की तरफ से मुझे सम्मान मिला. उनका जो बड़ा सम्मान कक्ष है, जहां 180 देशों से उन्हें अलग अलग तरह के पुरस्कार मिला है. इस हॉल में बैठना भी एक पुण्य का, एक बहुत बड़े आशीर्वाद का एक प्रमाण है और इसलिए ये भारत माता का सम्मान मुझे लग रहा है. आश्रमपासून अंदाजे अर्धा किलोमीटर आतमध्ये आलो आणि या ठिकाणी हे जनरल असं कॅफे किंवा कॅन्टीन आहे आश्रमचं. आणि आपण इथं जर पाहिलं तर एवढ्या रिसॉर्टच्या हिशोबानं अत्यंत वाजवी असे रेट आहेत. अद्रक चहा 15 रुपये, मसाला चहा 20 रुपये, कॉफी 20, डायबिटिक चहा 20. तर अशा रीतीनं जवळपास सर्वच आयटम 20 रुपयाच्या आतमध्ये आहे. आणि इतरही काही खाण्याच्या वस्तू असतील त्या वाजवी भावात असल्यास संशय नाही. म्हटल्याप्रमाणे जे आपलं स्टँडर्ड जे ह्या खाण्याच्या वस्तू, जसं भजे 40 रुपये, वडापाव 20, जिलेबी 40, ढोकळा 30, समोसा 20 आणि असं 40 ते 60 म्हणजे अत्यंत नॉर्मल अशी किंमत आहे. अर्थात आपण नाटकं केले, ॲपल ज्यूस वगैरे, तर ते 120 रुपये ग्लास वगैरे आहे.